लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे केळापूरमधून. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील पाटणबोरी ही सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून प्रसिद्ध असलेली ग्रामपंचायत आहे. पाटणबोरी म्हणजेच मोठी तेवढीच खोटी अशी ख्याती झाली आहे. गेल्या चार वर्षात गावातील कामे व कारभार मात्र चव्हाट्यावर आला आहे. गेल्या चार वर्षात कामे होत नसल्याने गावातील जनतेची ओरड आहे. गावातील एकमेव हिंदू स्मशानभूमी म्हणून जी आहे त्या स्मशानभूमीमध्ये सर्वांना एक दिवस जावे लागते. मात्र जो गेला त्याला पोचवण्यासाठी जाताना चक्क स्मशानभूमीसमोरील रस्त्यावरील वाहणाऱ्या पाण्यातून जावे लागते. अनेक दिवसापासून या वाहणाऱ्या पाण्याचा बंदोबस्त न केला गेल्याने मांडवी, पिवर, डोल गवारा जाणारे मोटरसायकलस्वार, पायदळ लोक या वाहणाऱ्या पाण्यामुळे पडले आहेत. मात्र अजूनही पाटणबोरी ग्रामपंचायतीकडून ठोस अशी पावलं या बाबतीत उचलली जात नाहीयेत. या वाहणाऱ्या पाण्याचा बंदोबस्त न केल्याने आणखी मोठा अनर्थ किंवा मोठी जीवितहानी होण्याची वाट बघत आहेत की काय, असा प्रश्न जनतेला पडला आहे. गेल्या दोन महिन्यापासून या वाहणाऱ्या पाण्याचा बंदोबस्त न करणे म्हणजे काय समजावे? कोणतीही जीवितहानी होण्याची वाट न बघता या वाहणाऱ्या पाण्याचा तात्काळ बंदोबस्त करावा असे पाटणबोरीकर जनतेची मागणी आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.